मराठा आंदोलनाचा चेहरा असलेले नेते मनोज जरांगेंवर पाळत ठेवली जात आहे का, असा प्रश्न निर्माण होतो. कारण मनोज जरांगे यांच्या घरावर ड्रोनने घिरट्या घातल्याची चर्चा होत आहे. सोमवारी रात्री मनोज जरांगे यांच्या घरावर ड्रोनने घिरट्या घातल्या असं गावकऱ्यांनी म्हटलं आहे. ड्रोनच्या मदतीने मनोज जरांगे यांच्या घराची टेहळणी केली जात आहे असं गावकऱ्यांनी म्हटलं. सगळे सोयऱ्यांच्या अंमलबजावणीसह मराठा आरक्षण द्या अशी मागणी मनोज जरांगे यांनी केली आहे. त्यासाठी त्यांनी बेमुदत उपोषण सुरूही केलं होतं, मात्र त्यांनी ते मागे घेतलं नाही. आता त्यांनी आमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर विधानसभा निवडणुकीत एक एकेला नाव घेऊन पाडणार असल्याचं म्हटलं आहे. अशात एक ड्रोन त्यांच्या घराभोवती घिरट्या घालत असल्याची चर्चा आहे. सोमवारी मध्यरात्री एक ड्रोन कॅमेरा मनोज जरांगे यांचा मुक्काम असलेल्या घराभोवती फिरत होता असं गावकऱ्यांनी म्हटलं. यानंतर मनोज जरांगेंनी घराच्या टेरेसवर जाऊन पाहणी केली असंही गावकऱ्यांनी म्हटलं. यानंतर त्यांनी सहकाऱ्यांशी चर्चाही केली. या प्रकाराबद्दल अंतरवाली सराटीचे सरपंच आणि ग्रामस्थांनी पोलिसांना तोंडी तक्रार दिली आहे. आता पोलीस घटनास्थळी येऊन पाहणी करण्याची शक्यता आहे. 4 दिवसांपूर्वीच अंतरवाली सराटीत अशाच प्रकारे ड्रोन घिरट्या घालताना दिसून आल्याचे गावकऱ्यांनी म्हटलं आहे. काय प्रकार आहे हे मला माहिती नाही. मला मारण्याचा अजेंडा असू शकतो, खोटे व्हिडिओ काढण्याचा अजेंडा असू शकतो, काहीही असू शकतं. मी गोरगरीब मराठ्यांसाठी लढतोय. माझ्यापासून कोणाला फायदा होऊ शकणार नाही. फायदा होणार नसेल तर मी कामाचाच नाही असं काहींना वाटू शकतं. समाज मोठा व्हायला नको, मीच मोठा झालो पाहिजे असं काहींना वाटत असेल. माझ्याकडे कुठलं काहीही कपट नाही, त्यामुळे अनेकांना मी पटत नाही. मला बाजूला करण्यासाठी काही गोष्टी केल्या जात असतील. मी काही त्याला फार महत्त्व देत नाही. मी जे बोलायचं ते तोंडावर बोलतो. मी डाव टाकून कुणालाही संपवण्याचा प्रयत्न करत नाही. मी काड्या करणार नाही. माझा तो स्वभावच नाही. मी कुठेही असलो तरी अशा गोष्टींना महत्त्व देत नाही. ड्रोन वगैरे फिरवायचे असतील तरीही फिरू दे, काही फरक पडत नाही. आम्हाला मागे सरकणं माहिती नाही असं म्हणत जरांगेंनी ड्रोन प्रकरणी प्रतिक्रिया दिली आहे.